Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल. याचा अर्थ असा आहे की आनंद घेणारा व उपभोगणारा. येत्या तेरा जानेवारीला आहे भोगीचा सण. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो. पण भोगी या शब्दाचा या सणाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. तेव्हा इंद्रदेवांची आठवण काढली जाते. इंद्रदेवांनी धर्तीवर उदंड पीक पिकवावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ही पीक वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. भोगीचा अर्थ म्हणजे नवीन सुरुवात, आरंभ, सकारात्मकता आणि जुन्या गोष्टींचा त्याग असा आहे. या दिवशी लोक घरातील जुन्या व न वापरल्या जाणाऱ्या वस्तू काढून टाकतात आणि नकारात्मकतेपासून मुक्त होण्याचा निर्णय घेतात. भोगीच्या पहाटे काही ठिकाणी पवित्र होम किंवा शेकोटी पेटवली जाते. या अग्नीत जुन्या लाकडं, वस्तू अर्पण केल्या जातात. ह्या विधी शुद्धीकरण आणि परिवर्तनाचे प्रतीक मानले जाते. काही ठिकाणी सकाळी फटाकेही फोडले जातात. लहान मुलांना पारंपरिक पोशाख घातला जातो. लहान मुलांना सजवून त्यांच्यावर हरभरे, ऊस, गूळ, नाणी आणि फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव केला जातो. या विधीमुळे मुलांचे आरोग्य चांगले राहावे, दीर्घायुष्य लाभावे आणि वाईट नजरेपासून संरक्षण व्हावे अशी भावना आहे. भोगी हिवाळ्यात येते. या ऋतूत विविध प्रकारच्या भाज्या येतात. तसेच शेताला नवीन बहार येतो. घरात भोगीला bhigichi bhaji बनवली जाते. यात प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणे, वाटाणा, चाकवत, फ्लावर आदी भाज्या वापरल्या जातात. भोगीच्या भाजीसोबत तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, पापड, वांगी भरीत, चटणी आणि खमंग खिचडी खाण्याची प्रथा आहे. तसेच भोगीच्या भाजीचा आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य हा देवांना सुद्धा दाखवला जातो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच भोगीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण करा काळ्या तिळांचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व वाईट भोग तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन प्रखरातला प्रखर पितृदोष दूर होऊन आपले पितृ आपल्यावर प्रसन्न होणार, त्यांनी आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देणार. त्यांच्या कृपेने आपल्या घरामध्ये चौबाजूने सुख समृद्धीही यायला लागेल. तर त्या काळे तीळ आपल्याला कुठे अर्पण करायचे, कोणत्या वेळेत करायचे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
आता भोगीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठले तरीही चालणार आहे, कारण असं म्हटलं जातं ब्रह्ममुहूर्तावर आपण जे पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावे आणि यथाशक्तीप्रमाणे दान करायचं आहे. आता तुम्हाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर तुम्हाला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकून स्नान हे करायचं आहे. अगदी तुम्ही अंगाला तिळाचं उटणं लावलं तरीही चालणार आहे. तसेच भोगीच्या दिवशी आवर्जून प्रत्येकाने केस देखील धुवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत आणि विधिपूर्वक देवपूजा करून घ्यायची आहे. धार्मिकदृष्ट्या काळ्या तिळांना खूप महत्त्व आहे. ते पितृदोष, शनिदोष कमी करण्यासाठी, शनिदेव आणि भगवान शिवाची कृपा मिळवण्यासाठी, तसेच नकारात्मक ऊर्जा दूर करून समृद्धी आणि मानसिक शांती आणण्यासाठी वापरले जातात. विशेषतः मकर संक्रांती, किंक्रांती, करिदिन अमावास्या, शनिवारी तिळदान अर्पण किंवा पूजा केली जाते. स्नान केल्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना आवर्जून जल हे अर्पण करायचं आहे. तर आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे, एक गुळाचा खडा टाकायचा आहे, लाल फूल असेल तर ते टाकायचं आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला सूर्यदेवांना अर्पण करायचं. जल अर्पण करताना आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. आपल्या कुंडलीमध्ये अनेक ग्रह असतात, पण प्रत्यक्ष दिसणारा ग्रह म्हणजे सूर्यदेव आणि चंद्रदेव. हा उपाय केल्यामुळे आपल्या कुंडलीतील सूर्य बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील सूर्य ब बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. जर आपल्या कुंडलीतील सूर्यग्रह बलवान असेल तर व्यक्तीला भरपूर सुख, समृद्धी, ऐश्वर, धनलाभ आणि सन्मान मिळतो. नोकरी, व्यवसायात प्रगती होते आणि वडिलांचा पाठिंबा मिळतो. याउलट जर आपल्या कुंडलीतील सूर्य कमकुवत असेल तर धनहानी, नोकरीत अडथळे, आरोग्यात समस्या येऊ शकतात. म्हणूनच आवर्जून प्रत्येकाने हा उपाय जो आहे तो भोगीच्या दिवशी करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजा ही करून घ्यायची आहे. देवांना जलाभिषेक करायचा. अभिषेक करताना त्या पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडेसे पांढरे तीळ हे टाकायचे आहेत आणि मग आपल्याला देवांना भोगीच्या भाजीचा आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य हा दाखवून घ्यायचा आहे. आता हा उपाय तुम्ही एक तर सकाळी करू शकतात किंवा संध्याकाळी करू शकतात. भर दुपारी तुम्हाला उपाय हा करता येणार नाही. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंतीही घ्यायची आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात टाकायची. तसेच या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला मोहरीचं तेल घालायचं. आता एक प्लेट घ्या, प्लेटवर मूठभर तांदूळ ठेवा, त्यावर आपल्याला हा जो आपण दिवा तयार केलेला आहे तो ठेवायचा आहे.
आता हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा. या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ हे टाकायचे आहेत आणि हा दिवा जो आहे तो आपल्या घरामध्येच दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला ठेवायचा आहे. या दिव्याची वातसुद्धा दक्षिण दिशेला होईल अशी आपल्याला ठेवायची आहे. तिथेच बसून आपल्याला ओम पितृदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा. जर तुमच्या पितरांचं नाव माहिती असेल तर हात जोडून त्यांचं स्मरण करा. आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही करून घ्यायची आहे. यापुढे त्यांचं कायम आपल्याला स्मरण राहील असं आपल्याला बोलायचं आहे. त्यानंतर आपल्या घरातील प्रत्येक सदस्याला या दिव्याला नमस्कार करायला लावायचा आहे. आपल्या पितरांचं स्मरण करून त्यांना प्रार्थनाही करायला लावायची आहे. आता हा दिवा जो आहे तुम्ही एक तर सकाळी लावू शकतात किंवा संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून अगदी रात्री साडेनऊ वाजेपर्यंत सुद्धा लावू शकतात. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. कारण बऱ्याचदा काय होतं ना, अजाणतेपणे आपल्याकडनं आपल्या पितरांची सेवा नाही केली गेली तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये पितृदोष हा निर्माण होतो. आणि जेव्हा अशा विशेष तिथीला जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केली तर त्यामुळे आपले पित्र हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते भरभरून आशीर्वाद देत असतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढी पण संकट आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होतं आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती व्हायला लागते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.